आतापर्यंतचा मस्त झालाय आमचा प्रवास.
घाटाचं दृश्य खूप.
सकाळी आपण सव्वा सहाला निघालो नाही का?
हो.
अभिरुचीला नाश्ता केला, पाटणकर गेस्ट हाऊसला मस्त चहा पान केलं, नुकतंच सुरू झालेलं पाटणकर गेस्ट हाऊस.
चहा पान केलं.
आणि आता कुंभार्ली घाट आता सुरू झालाय.
अतिशय मोहक दृश्य आहे कुंभार्ली घाटातली.
हो.
वेडीवाकडी वळण.
नमस्कार मंडळी, पुण्याहून आमची गुहागर वारी सुरू झाली. अभिरुचीला न्याहारी केली, पाटणकर गेस्ट हाऊसला भेट दिली. ही जर्नी मागच्या व्हिडिओत तुम्ही पाहिली. काय म्हणता, तुमची बघायची राहिली? नो प्रॉब्लेम, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे दिली. यावेळी सुद्धा व्हिडिओ संपूर्ण पहाच पहा. तुमचा पाहून झाला की मित्रमैत्रिणींना पाठवत राहा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आम्हाला सपोर्ट करण्याचा हाच मार्ग आहे खरा.
पाटणहून आम्ही थेट कुंभार्ली घाटात शिरलो. घाटातल्या सृष्टी सौंदर्याने अगदी मोहित झालो. हिरव्यागार रंगाची झाडी होती घनदाट, वेडी वाकडी वळणदार प्रत्येक होती वाट.
उगाच हवाय कशाला फॉरेनचा थाट, किती निसर्गरम्य आहे आपला कुंभार्ली घाट.
तुमच्यापैकी आलंय का कोणी इथं जाऊन? तुमचा काय अनुभव आहे सांगा भाऊ कॉमेंट करून.
वेळ काढून इथली घ्यायलाच पाहिजे हो गाठ, नाहीतर काय रोजच असतं की आपलं गाडगं रहाट. थांबायचं नाही असं ठरवलं तरी नाही राहवलं. ती दृश्य डोळ्यात साठवायला थांबावंच लागलं.
तो सरडा टाईप असं वरती चढल्यासारखा
हा, सरडा असा सरडाच दिसतोय.
हा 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 सरड्यासारखा दिसतोय तो, चढल्यासारखा.
तो वरती चढताना आता हा अँगलना वेगळा दिसतोय, पुढे गेल्यानंतर त्या अँगलना जर बघितलं तर तो वेगळाच दिसतो परत आपल्याला.
करेक्ट. हा, तर ऍक्च्युअली सरड्यासारखं वाटेल.
हा.
सरडा सरडा पॉइंट.
अतिशय विहंगम दृश्य दिसतंय घाटातलं. कुंभार्ली घाटात आता आम्ही सध्या उभे आहोत.
बाराच्या ह्याच्यावरती.
छान मस्त चांदण्यात उभे होत, चांदण्यात उभे होत आम्ही.
आणि चांदण्यात उभे होत, चांदण्यात उभे होत तेच म्हटलं
आजूबाजूचे लोक आमच्याकडे बघतायत, जाणारे येणारे,
की यांना काय हौस आहे.
काय हौस आहे लोकांना.
चला बसूया आता, आता पुन्हा पुढचा प्रवास.
आमच्या हातात असतं तर तिथेच राहिलो असतो, त्या अफाट वातावरणातून बाहेरच पडलो नसतो. पण जोशी बुवाने आम्हाला वास्तवात परत आणलं. चला आता म्हणत गाडीत बसवलं.
गाडी आहे ना त्यामुळे लिहिता येत नाहीये नीट. पेढांबे.
सही सलामत पार केली वाट वळणा वळणाची. आता मात्र वाट पाहत होतो चिपळूण यायची.
समोर बघतो तर केवढी आफत, अवाढव्य ब्रिजची बघा काय झाली गत.
आपले पुरातन गड किल्ले किती भक्कम असतात आणि हे काल परवा बांधलेले ब्रिज असे पडतात.
पण हा पूर्ण तरी कुठे होता बांधला, बिचारा जन्माला यायच्या आधीच संपला.
आता चिपळूण शहराची मस्त झलक घेत गेलो. डोळ्यावरची झोप उडवत सरसावून बसलो.
आमचं उतरायचं ठिकाण मॅपवर जवळजवळ येऊ लागलं. चैतन्य निवास नावाच्या एका नवीनच रिसॉर्टला बुकिंग झालेलं.
मध्यवर्ती गुहागरच्या अलीकडे थोडं उंचावर आहे हे निवास. वास्तूत शिरताच पूर्वीचा काही ऋणानुबंध असल्याचा झाला भास.
घाडे दादांनी स्वतः स्वागत केलं आणि पटापट सगळी माहिती दिली. तेव्हाच त्यांची आणि आमची वेवलेंथ जुळली.
हे चैतन्य निवास आम्हाला एकदम पसंत पडलं.
लव्ह ॲट फर्स्ट साईट म्हणतात तसं काहीसं झालं.
त्या दिवशी आमचं शेड्यूल पॅक होतं एकदम. घाड्यांकडे तुळशीच्या लग्नाचा होता कार्यक्रम.
तरी आम्ही म्हटलं तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत. ते म्हणाले रात्री लग्नाला या तेव्हा बोलूयात.
व्याडेश्वर मंदिरातलं त्रिपुरी पौर्णिमेचा सोहळा पाहून रात्री निवासात आलो. तिथलंही तुळशीचं लग्न लागलं आणि आम्ही सत्यवान दादांची वाट पाहत बसलो.
त्यांनी सुद्धा आपला शब्द पाळला. इतकी रात्र झाली तरी आमचा मान राखला.
चैतन्य निवासचा प्रवास गप्पांमधून उलगडत गेला.
तसतसा घाडे परिवाराविषयी आदर वाढत गेला.
नमस्कार, vmis khadyayatra या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचं नाव सत्यवान घाडे, बरोबर? आणि आम्ही आज योगायोगाने तुमच्या चैतन्य निवास या इथे छान अशा वास्तूत आलोय. तर इथे पर्यटकांसाठी योजना करावी असं तुमच्या कसं डोक्यात आलं?
गुहागरचं पर्यटन मुळात आधी देवस्थानच्या माध्यमातून सुरू झालं. हेदवीचा दशभुजा लक्ष्मी गणेश, गुहागरचा श्रीदेव व्याडेश्वर आणि दुर्गादेवी या तीन देवस्थानचे भक्तगण हे दर्शनासाठी कोणाचे कुलदैवत आहे तर त्यासाठी या ठिकाणी यायचे.
बर.
हळूहळू त्याचं त्याचा जो कन्व्हर्शन आपण म्हणतो, दर्शनासाठी आपण येतोय, एकाचे दोन दिवस राहतोय, तर शहरामध्ये बघायला काय, तर शहरालाच लागून सहा किलोमीटरचा समुद्रकिनारा हा आज पर्यटनाचं केंद्रबिंदू ठरतोय. जगातील हा दोन नंबरचा इतका विस्तीर्ण समुद्रकिनारा म्हणून याचं नाव आहे आता. आणि तेवढाच गुहागरच्या सर्व प्रशासनाने सर्व जनतेने तेवढाच हा समुद्रकिनारा स्वच्छ ठेवला आहे.
हो.
मी मुळात रिपोर्टर म्हणून काम करतो. मी तरुण दैनिक तरुण भारतमध्ये पत्रकार म्हणून काम करतो.
बरं.
पत्रकारिता करत असताना जे पर्यटक यायला लागले की आमच्याकडे सुरुवातीला एवढी व्यवस्था नव्हती, म्हणजे जे काही पर्यटक यायचे त्यांना राहायची व्यवस्था दोन तीनच लॉज होते आणि काही पर्यटक एस टी स्टँडवर झोपले आणि त्याची मी न्यूज केली.
हम्म.
न्यूज केल्यानंतर इथले विद्यमान त्यावेळचे लोकप्रतिनिधींनी सांगितले की हे न्यूज माझ्यावर करण्यापेक्षा तू का नाही उभा राहत, तू का नाही पर्यटकांना व्यवस्था करत.
हम्म. व्यवस्था.
हे चालू असताना तो बैठका सुरू झाल्या गुहागरला. अनेक लोक त्या बैठकाला यायला लागले. प्रत्येकजण आपल्या घरी व्यवस्था करावी.
हा.
अशामध्येच मला सुचलं की आपण पण पर्यटकांना सेवा देऊया. केवळ न्यूज करून आपण त्यांच्याबद्दल लिहिण्यापेक्षा त्यांना आपण सेवा देऊया.
हा.
तशा पद्धतीने मी ग्राउंड फ्लोअरला राहतो.
करेक्ट.
फर्स्ट फ्लोअरला तीन रूम बांधले आणि सेकंड फ्लोअरला दोन.
अच्छा.
मी देताना लुक असं दिलं आहे, लॉज नव्हे तर माझ्या घरी या, माझं हे निवासस्थान आहे, म्हणूनच चैतन्य निवास नाव ठेवलं आहे.
हा. हा.
एक आलेल्या व्यक्तींना जसे आपले पाहुणे येतात घरी आणि आपल्याच घरातला व्यक्ती येतो, तो आपल्या घरी एकत्र येतो आणि एखाद्या कुठल्या तरी रूममध्ये राहतो, म्हणजे घरी आल्याचा फिलिंग. कुठेही व्हेंटिलेशन पूर्ण ठेवलं आहे, जास्तीत जास्त खिडक्या ठेवून स्वच्छ वातावरण कसं मिळेल आणि थोडं हिलवर असल्यामुळे आणि वातावरण इथे अतिशय उत्तम असल्यामुळे चैतन्य हे नाव ठेवलं आहे.
करेक्ट. अतिशय उत्तम आहे. चैतन्य, ते चैतन्य सळसळत राहत आहे सगळीकडे.
हां,
त्या दृष्टीने आम्हाला खरंच हे चैतन्यमय वाटलं, कारण आम्ही आज आलो तेव्हा स्वच्छ रूम आणि बघून एकदम प्रसन्न वाटलं आणि आजूबाजूचा परिसर पण एकदम स्वच्छ आणि छान आहे. खरंच चैतन्य वाटलं तुमच्या नावात असल्याप्रमाणे. किती रूम्स आता अवेलेबल आहेत तुमच्याकडे?
सुरुवात केली होती पाच रूमने, डबल बेडचे पाच रूम. असं दिलं की देताना आपण काय द्यायचं, म्हणजे येणाऱ्या गेस्टना आणखीन जे आपले काही अतिथी असतील त्यांना विश्वास पण बसला पाहिजे.
हो.
तर शासनाची Maharashtra tourism development M T D C यांची स्कीम होती, त्या स्कीममध्ये मी रजिस्ट्रेशन केलं. चैतन्य निवास हे M T D C approved म्हणून दोन हजार पंधरापासून आहे, रिन्यू करत जातो आहे आणि त्यांच्या नॉर्म्सप्रमाणे सर्व सेवा पर्यटकांना देतो आहे.
हो, क्या बात आहे.
त्यांना इथे आपल्याच कुटुंबातले एक सदस्य म्हणून आम्ही त्यांना ट्रीट करतो.
बरोबर, चांगल्या दर्जाची त्यांना सेवा मिळते तो पण.
आता दुसरं आम्ही करतो की डबल बेडच नको तर ग्रुपने काही लोक येतात. ग्रुपने एका कुटुंबामध्ये सहा व्यक्ती असतात आणि त्यांना एकाच घरामध्ये राहावंसं वाटतं म्हणून ते एक व्यवस्था केले. आणि सगळे मित्रमंडळी एकत्र आले तर अकरा बारा जणांनी एकत्र आले तर त्यांच्यासाठी पण एक स्वतंत्र व्यवस्था केली.
ओके. हां. अरे वा.
चालक जे आहेत त्यांना पण आल्याला त्यांना मोफतमध्ये स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम, गरम पाणी.
बर, अरे वा, ही फार वेगळी चांगली सोय तुम्ही सांगितली, कारण सगळीकडे अशा पद्धतीची सोय नाही आहे अवेलेबल.
आणि सकाळी नाश्ता देतो, चहा देतो.
बरं, हा तेच मी तुम्हाला आता तोच प्रश्न विचारणार होते की फक्त लॉजिंग म्हणजे राहण्याचं ठेवलंय का खाण्यापिण्याची व्यवस्था पण तुम्ही पुरवता?
सुरुवातीला आम्ही केवळ राहण्याची व्यवस्था केली होती, पण त्याच्याबरोबर हळूहळू त्यांना चहा द्यायची सकाळी.
अच्छा,
मग चहाचं आम्ही टायमिंग पण ठेवलेलं नव्हतं की आठ वाजता मिळेल तुम्हाला, नऊ वाजता मिळेल असं नाही.
बर, अच्छा,
तुम्ही किती वाजता घेता घरी हा आमचा प्रश्न असायचा.
बर,
सहा वाजता घेतो, साडेसहाला घेतो, द्याल ठीक आहे, साडेसहा वाजता आम्ही ते द्यायला सुरुवात केली. नाश्ता त्याच्याबरोबर दिलेले, पोहा, उपमा, गोडशिरा असा नाश्ता, आपलं घावण, आंबोळी अशा पद्धतीचा नाश्ता सुरू केला.
हां हां, अच्छा, बर,
आणि गेले आठ वर्ष ह्या व्यवसायामध्ये करत असताना अतिथी दिवसभर बाहेर फिरतात, दुपारचं जेवण लंच बाहेर होतो आणि आता कुठेतरी आपण त्यांना रात्रीचं डिनर पण आपल्या इथं व्हावं तो आम्ही एक थोडा धाडस केलेला आहे.
हम्म हम्म, अच्छा,
दिवाळीच्या मुहूर्तावर जेवढे आपल्या इथे जे राहायला येतात त्यांना आपण रात्रीचं जेवण की जे कोकणी जेवण येते, इतर कोकणी जेवण इथल्या जे आपण फूड खातो ते आपल्याच येणाऱ्या पर्यटकांना द्यायचं.
वा, हां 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 हां, इथली स्पेशालिटी लोकल, फार छान, मस्त. आम्ही आजच जेवलो इकडे.
हां,
जेवण होतं साधं पण उत्तम चवीचं, अगदी रुचकर, जणू आपल्या घरचं.
विद्याताईंचं अधिराज्य आहे इथल्या स्वयंपाकघरावर. त्यांच्या सुगरणपणाचा असर होता प्रत्येक पदार्थावर.
कसं होतं जेवण?
वा, अप्रतिम जेवण होतं आणि अख्खा मसूर एकदम लाजवाब. म्हणजे इथल्या मसाल्यांची टेस्ट त्याच्यामध्ये पुरेपूर उतरलेली होती.
एकदम स्पेशल कोकण,
म्हणजे आपण हा आपण स्पेशल पोळ्या पण छान होत्या एकदम, सगळंच मस्त.
क्या बात.
आणि पापड पण तोही एकदम खास वाटला.
तर आता तुमचं या जेवण आणि किचनच्या बद्दल आपण एक कधीतरी पुन्हा भेटूच आपण, आणि वहिनींच्या हातचे आम्ही छान छान पदार्थ चाखू पुन्हा आलो की.
येस. हां,
तुम्ही मगाशी बोलला की M T D C approved आहे आणि आम्ही पण ते वाचलं होतं, तर M T D C approval म्हणजे नक्की काय आहे आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो का काही?
पहिल्यांदा जी पद्धत होती लॉज, लॉज ही सिस्टीम होती.
हम्म.
लॉजिंगसाठी महसूलची परवानगी आणि सर्व कलेक्टरकडून परवानगी व्हायची. त्याच्यानंतर शासनाने कोकणचं पर्यटन अधिक डेव्हलप व्हावं यासाठी महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन या संस्थेच्या माध्यमातून अतिथी देवो भव म्हणजे जे काही पर्यटक आहेत त्यांना आपले घरीच घरचं जेवण आणि घरीच राहायची व्यवस्था करा, ही एक नवीन स्कीम काढली.
हां हां,
याचं एक शासनाकडून रजिस्ट्रेशन मिळतं. पाच खोल्या, कमीत कमी पाच खोल्या त्यांना व्यवस्थित तुम्ही जी रूम द्याल त्याच्यामध्ये सर्व सुविधा पाहिजे, चांगल्या पद्धतीचं बेड असेल, शौचालय असेल, बाहेरचं वातावरण व्यवस्थित पाहिजे, त्यांना ते आल्यानंतर सुरक्षितता वाटली पाहिजे.
अच्छा, हां, बर. हां हां हां. ओके.
त्या दृष्टीने ज्या उपाययोजना आहेत ते सगळे त्यांचे नॉर्म्स आहेत, त्या सगळ्या नॉर्म्सचे पालन करून याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं.
अच्छा. ओ, म्हणजे ती एक मोठी प्रोसेस असेल.
मोठे प्रोसेस आहे. त्याच्यानंतर ते सगळं सबमिट करायचं. इव्हन आपल्या कुटुंबातले आपण कोण कोण आहोत म्हणजे त्या इमारतीसमोर उभं राहून त्याचे फोटोग्राफ्स वगैरे द्यावे लागतात आणि कोण कोण सदस्य आहोत ते सगळी माहिती त्याच्यात द्यावी लागते.
अच्छा. ओके.
योजनाधारक आहे त्याचं रेकॉर्ड पण शासकीयमध्ये कुठलं क्रिमिनल रेकॉर्ड नाही ते पण नमूद करून घ्यावं लागतं.
वा.
ह्या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे सबमिट करायची, फाईल सबमिट करायची आणि त्यांची परमिशन घ्यायची.
ओके.
पण ते परमिशन द्यायच्या अगोदर, मंजुरी द्यायच्या अगोदर तिथले मेन अधिकारी असतात जिल्ह्यातले, ते येऊन स्वतः भेट देतात, व्यवस्थित आहे ना, किचन बघतात, सुरक्षा बघतात आणि त्याच्यानंतरच एक वर्षासाठी सर्टिफिकेट दिलं जातं सुरुवातीला.
बरं बरं बर.
आणि एक वर्षानंतर पुन्हा ते रिन्यू करायचं, रिन्यू करताना पण पुन्हा ते सादरीकरण आहे पुन्हा, आणि पुन्हा पाच वर्षाचं नंतर पुढे कंटिन्यू ते पाच पाच वर्षाचं आपल्याला रजिस्ट्रेशन देतात.
सगळं पाळ. हो. अच्छा.
एक विश्वास पर्यटकांच्या मनात राहतो की जर एम टी डी सीकडून जर आपण कुठल्या इथे राहायला गेलो तर ते नक्कीच एम टी डी सीच्या सगळे नॉर्म्स पाळून आहे आणि त्याची क्वालिटी देऊ शकतं, गुणवत्ता राखून आहे.
हां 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 हां. गुणवत्ता चांगली आहे.
अशा पद्धतीने एम टी डी सी ह्या हा एक मार्ग निवडला की आपण देताना कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी आपण दिले असं नको, सगळं व्यवस्थित असावं यासाठी प्रयत्न आहे.
अशा व्यवस्थित अगदी पद्धतशीरपणे द्यायला पाहिजे.
आणि शासनाच्या योजनेला आम्ही सुद्धा प्रतिसाद दिला असं आम्ही म्हणतो.
ग्रेट, क्या बात है, क्या बात है.
एम टी डी सी बद्दल इतकी विस्तृत माहिती दादांनी दिली, माझ्यासारख्या सामान्य पर्यटकाला पहिल्यांदाच कळली. नव्याने या व्यवसायात येऊ पाहणाऱ्यांना नक्कीच उपयोग होईल. पर्यटकांना सुद्धा याचा अधिकाधिक फायदा होईल.
अजूनही आमच्या खूप गप्पा झाल्या, पण त्या सगळ्याच काही घेता नाही आल्या. जेव्हा आम्ही दादांना त्यांच्या फ्युचर प्लॅन्स बद्दल विचारलं.
तेव्हा त्यांनी फार छान समर्पक उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं,
कसं प्रत्येक पर्यटन हे मी स्टेप बाय स्टेप करत गेलो.
भाऊ.
पहिले छोटंसं साधं आपलं डबल बेडचं, नंतर कुठेतरी त्यांना नाश्ता, नाश्त्याचं प्रमाण वाढवलं, चहा कॉफी अगदी संध्याकाळचा पण नाश्ता द्यायला लागलो.
हां.
त्याच्यानंतर ग्रुप, ग्रुप झाल्यानंतर आत्ता हे डिनरचं सुरुवात केलं.
करेक्ट.
पुढची जशी बदलत जाईल, पर्यटकांना जे पाहिजे त्या दृष्टीने नक्कीच डेव्हलपमेंट होत राहणार आहे.
ग्रेट.
जसं पाहिजे तसं. आत्ता आपण राष्ट्रीय महामार्ग होतोय, राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे गुहागर विजापूर.
हां हां.
तो जेव्हा कनेक्ट होईल कराड आणि इकडे गुहागरला थेट जो मोठा मार्ग होईल तेव्हा नक्कीच हे पर्यटन वाढणार आहे.
बर. हां हां.
मुंबई गोवा झाल्यावर सुद्धा पर्यटन वाढणार आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यातलं गुहागर हे सेंटर स्थान होईल दापोली आणि गणपतीपुळे गुहागरला हॉल्ट करून दोन दिवस करतील.
येस. नाही, तसंही आता गुहागरला डिमांड आहेच, कारण आम्ही गेले दो एक दोन वर्ष आलो इथे गुहागरमध्ये, तर आम्हाला हे जाणवतं की पर्यटकांचा ओढा गुहागरकडे आहे पुष्कळ, कारण इथला समुद्रकिनारा खूप सुंदर आहे.
गुहागरच्या पर्यटनातलं एक ठिकाण खास, ते म्हणजे आपुलकीचं चैतन्य निवास.
चैतन्य निवास.
तर तुम्ही एवढा वेळ दिलात त्याबद्दल खरंच खूप पूर्वक धन्यवाद. आणि मी माझ्या दर्शकांना हेच अपील करीन की तुम्ही नक्की इथे भेट द्या, कारण इथला संपूर्ण परिसर आणि यांची सेवा खरंच उत्तम गुणवत्ता आहे त्या सेवेची, आणि तुम्ही नक्कीच याचा लाभ घ्या निश्चितच. तर धन्यवाद तुम्हाला पुन्हा एकदा.
धन्यवाद. धन्यवाद.
घाडे दाम्पत्य अतिशय योग्य प्रकारे यशाची एक एक पायरी चढतायत, पण त्याचबरोबर आपला सच्चेपणा आणि साधेपणाही जपतायत.
आम्ही तर चैतन्य निवास आमच्या फेवरेट्समध्ये ऍड केलाय, तुम्ही सुद्धा करा, कारण सगळ्यांनाच यांचा उत्तम अनुभव आलाय. चैतन्य निवासाबरोबरच या व्हिडिओला सुद्धा लाईक शेअर करा बरं का. त्याचबरोबर vmis khadyayatra हे आमचं चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करा.
बसा तिकडनं बसा.
हो,
बाय. आता आम्ही निघतोय गुहागरमधनं.
बाय.
या काव्यात्मक सफरीत इथेच थांबूया. लवकरच पुढच्या भागात भेटूया. धन्यवाद.